मालवण नगर परिषदेच्या भाजप नगराध्यक्ष उमेदवार शिल्पा खोत यांचं प्रमाणपत्र जातीचं खोटं आहे. यामध्ये त्यांना भाजपच्या कोणत्याही नेत्याने मदत केलेली नाही. जे केलं ते शिल्पा खोत आणि तिच्या नवऱ्यानं केलंय. शिल्पा खोत यांनी कुणबी दाखल्यासाठी दाखल केलेले कागदपत्रे खोटे आहे, असं निलेश राणे यांनी पत्रकार परिषदेत म्हटलेलं आहे. पाहुयात ते काय म्हणाले.
आणि म्हणून एकंदरीत हे स्पष्ट होतं की त्यांचा कणकवलीशी काही संबंध नाही, त्यांचा कालेलीशी संबंध दिसतो, पण कालेजी कालेलीला जो संबंध दिसतो तो एक कुठेही कुणबी आहेत असा कुठेही संबंध दिसत नाही. कुठलाही कागदपत्र त्याला जोडलेला नाही, गावाचा कुठलाही कागदपत्र जोडलेला नाही, फेरफारामध्ये कुठे दिसत नाही. असे हे सगळे पुरावे हेच दर्शवतात की त्यांचं जात प्रमाणपत्र सौ शिल्पा यतीन खोत यांचं शंभर टक्के खोटं आहे. त्यांनी खोटं दाखवून उमेदवारी मिळवलेली आहे. त्यांनी बी जे पी सारख्या इतक्या मोठ्या पक्षाला पण खोटं सांगून उमेदवारी घेतलेली आहे. ते जनतेशी खोटं बोलतायत. त्यांना थोडी जरी काहीतरी असेल तर त्यांनी आत्ताच जनतेची माफी मागावी, कारण का कोर्टामध्ये आपलं पिटिशन पोचलेलं आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये त्यांना नोटीस देखील येईल. त्याच्यामध्ये कुठेही सिंधुदुर्गाचं नाव खराब व्हायला नको, कारण का आता कोल्हापूर बेंच आहे. तुम्ही आत्ताच ह्या सगळ्या विषयाची दखल घ्या. संबंधित उमेदवारांना सांगतोय, खोटं करून तुम्ही उमेदवारी मिळवलीत, आता तुम्ही जनतेची मतं मिळवायला जे जाताय हे जनतेला कळावं की किती खोटारडेपणा हा चालला आहे. आणि जसं मी सांगितलं, यामध्ये कुठलाही भारतीय जनता पक्षाचा नेता नाही, त्यांचा कुठला रोल नाही, पालकमंत्र्यांचा रोल नाही, कुठल्याही पदाधिकाऱ्यांचा रोल नाही. हा फक्त आणि फक्त या नवरा बायको हे जे उमेदवार आहेत ते आणि त्यांचे मिस्टर जे आहेत यतीन खोत यांनी केलेला हा सगळा कर्मकांड आहे. आपल्याला काय मिळवायचं होतं हे सगळं करून? जसं मी काल बोललो, तुम्ही सात नोव्हेंबरपर्यंत दोन हजार पंचवीसमध्ये त्यांचा फॉर्म रद्द होणार. ते पहिलं तर त्याच्यासाठी निवडून आले पाहिजे. ते निवडून आम्ही कसं यायचं ते आम्ही बघू आमच्या पार्टीने. मी काल पण म्हटलं, जरी एक मताने ते निवडून आले, शक्यता नाही, पण जरी एक मताने ते निवडून आले तरी तो फॉर्म कोर्टामध्ये टिकणार नाही. तुम्ही मागचे रेफरन्स काढा, वंशावळ ज्यांनी ज्यांनी चुकीची दाखवली कोर्टामध्ये त्यांचे जे त्यांची केस असेल, त्यांची जी डॉक्युमेंट असेल ते किती काळ टिकला? वर्षभराच्या आत कोर्ट निकाल देतो, टिकणारं नाही. जरी हे जिंकले तरी.
म्हणून पोटनिवडणूक तर लागणार जर हे जिंकले तर, पण ते लागूच नाही. त्यांनी आताच जनतेची माफी मागावी असं आमचं बो म्हणणं आहे. कशाला तुम्ही जनतेला खोटं बोलून मतं मागताय, हा माझा विषय आहे.
तर दुसरीकडे भाजप नगराध्यक्ष उमेदवार शिल्पा खोत यांनी यावर प्रत्युत्तर दिले. माझा विजय नक्की आहे म्हणून काही लोकांच्या पायाखालची वाळू सरकली अशी प्रतिक्रिया शिल्पा खोत यांनी दिली.
शिवराय, आरोप प्रत्यारोप होत राहणार आहेत, कारण राजकारण आहे ते. आम्ही समाजकारणात वाहून गेलेली मंडळी आहोत. आज मराठा समाजाला ज्या आंदोलकांनी ज्यांनी ज्यांनी बलिदान दिलं त्या समाजासाठी की कुणबी जेणेकरून आरक्षित होऊन त्याला कुठेतरी न्याय मिळावा, कित्येक वर्ष तो समाज आज दुर्लक्षित होता आणि आज अनायसे राजकीय पार्श्वभूमी घेत भारतीय जनता पार्टीने या महिला भगिनीला, जी स्त्री आज कित्येक दिवस कित्येक वर्ष समाज उपयोगी उपक्रम म्हणा, समाज उपयोगाला समाजभान असणारी स्त्री समाजाला उपयोगी पडते, हे कदाचित रुचत नाहीये, पटत नाहीये. त्यामुळे अगदी एंड मुमेंटला अगदी चार दिवस राहिले आहेत आणि हे मुद्दे काढणं हे एक जबाबदार लोकप्रतिनिधीला कितपत योग्य आहे? हे एक कुणबी मराठा समाजाला न्याय न देण्यासारखं आहे आणि समाज समाजात समाजात तेढ निर्माण सर करून देणारं आहे. जेव्हा माझे समाज बांधव आहेत, माझा समाज आहे पाठीशी आणि मालवणवासी आहेत. आज जी जीत जवळपास दिसत आहे ती कदाचित त्यांच्या पायाखालची वाळू सरकली असेल. मी कुणावर काही आरोप करणार नाही, मी फक्त आणि फक्त विकासावर बोलणार आहे आणि जनतेच्या कल्याणासाठी बोलणार आहे. जय शिवराय. हीच कोर्ट हे योग्य मार्ग आहे, म्हणजे प्रचार प्रसार सभा न घेता कोर्टात जाणं योग्य आहे, तिथे न्याय होईल, न्यायदेवता तिथे बसलेले आहेत.